खिचडी घोटाळ्या प्रकरणी ठाकरे गटाचे किशोर पेडणेकरांची चौकशी सुरू आहे. मात्र या घोटाळ्यात शिंदे गटात गेलेल्या नेत्यांचाही समावेश असल्याचा आरोप संजय राऊतांनी केला. राऊतांच्या या आरोपावर राहुल कनाल आणि अमेय घोले यांनी पत्रकार परिषद घेतली आहे.
जाएगा और वहाँ पे आके जैसे अगर पहले बात में उनको हम मौका क्या देंगे कि आपके सामने, मीडिया के सामने आके जो सिर्फ सुबह को एक बोलने से कुछ नहीं होता है, उसका पुरावा आपके सामने दिया जाए. अगर वो एक टाइम लिमिट में नहीं दे पाएंगे तो मैं कोर्ट का दरवाज़ा खटखटाऊंगा और कोर्ट में उनको आके देना पड़ेगा. सिंपल बात यह है, क्या मैं एक साई भक्त हूँ, बाला साहेब का प्रिंसिपल पे चलने वाला आदमी हूँ. साई ने महारोग maharashtra का निकाला था, ये महारोग राहुल कनाल निकालेगा, ये आपको मैं चैलेंज करता हूँ.
आणि दोन तीन वर्षापूर्वी जेव्हा आम्ही एका केंद्रीय मंत्र्यांना अंगावरती घेतलेलं, त्याच्यानंतर प्रत्येक एजन्सी जागे झालेले. तेव्हा एजन्सी झोपल्या नव्हत्या जेव्हा महाविकास आघाडी होती. त्या काळात मला कुठेच प्रॉब्लेम नाही झाला किंवा कुठल्याही विरोधकांनी आमच्यावरती आरोप नाही केले, कारण का माझं क-, कार्य का एकदम कारभार क्लीन होता, सगळ्यांना घेऊन चालणारा का काळ होता. पण याच गोष्टी जर पोटात दुखत असतील कोणाच्या तर त्याच्यात आमचा काही एक सहभाग नाही आहे. आणि इतर गोष्टी ज्या ज्या आहेत ते सगळ्यांना माहिती आहेत, ऑन रेकॉर्ड आहेत. आणि आज ही लोकं जी आत गेली आहेत ईडीच्या ह्याच्यात, आज ह्यांचं कुठेतरी पाप आहे म्हणून गेलेत. जर नसेल तर जा कोर्टात, सुप्रीम कोर्टात जा, हायकोर्टात जा, जर तुम्ही चुकीचे नाही आहात तर, आणि तिकडून बेल घ्या.
अमेयजी, ते माजी महापौर जेव्हा पण ईडी चौकशीला जातात, जेव्हा पण ईडी चौकशीला माजी महापौर जातात तेव्हा एक सतत बोललं जातं की मी मला महा-, महापौर म्हणून काही अधिकार नव्हते.
हां,
या एकंदरीत निर्णयामध्ये स्थायी समिती अध्यक्ष, बाकीचे अध्यक्ष हे पण यांचा पण सहभाग होता. महापौर म्हणून मला तेवढे अधिकार नव्हते. या, याचा काय अर्थ घ्यायचा आहे म्हणजे?
आज तो कोविडचा काळ होता, पॅन्डेमिक ॲक्ट लागलेलं तेव्हा पूर्ण केंद्रातना, आणि त्या गोष्टी तेव्हा काही, अ, ज्या गोष्टी होत्या त्या लिमिटेशन्समध्ये होत्या. आणि त्या काळात जे ॲडमिनिस्ट्रेशन विंग होती आणि एक पब्लिक विंग होती, तेव्हा ॲक्टिव्ह कोण होते की लिमिटेड लोकच ॲक्टिव्ह होते, बाकीचे सगळे लोकप्रतिनिधी त्यांच्या लो-, लोकल लेवलला होते. पण इन्फ्लुएन्स काय होत होते, इन्फ्लुएन्शियल काही लोकं होती की डायरेक्ट अधिकाऱ्यांना फोन करायचे, टेक्निकल कमिटीजला फोन करायचे, परस्पर करायचे की माझा हा माणूस आहे, माझा तो माणूस आहे, त्या लोकांना तुम्ही मदत करा. ह्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि म्हणून मी मगाशी तुम्हाला बोललो की तुम्ही डिरेक्ट काढा, रेकॉर्ड्स काढा, कॉल रेकॉर्ड्स काढा की कोणी कोणाला त्या काळात फोन केलेला म्हणजे दूधचं दूध पाणीचं पाणी होणार.
नहीं, आपको शायद गलतफहमी है. मैं जब आ, शिंदे साहब का पक्ष ज्वाइन किया तभी मैंने बात क्लियर कर दी थी क्या किसी को भी, बहुत लोगों ने मेरे ऊपर आरोप किए थे, वो आरोप आप जाके ओपन आप चेकिंग कर सकते हैं. मैंने तो रिक्वेस्ट खुद सी एम साहब को किया था कि आप एस I T लगाइए, और जहाँ तक मेरी बात है आप पूरा तहकीकात कीजिए. मैं आज भी आपको ऑन रिकॉर्ड बोल रहा हूँ, अगर लाइफ में.